जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. येऊ का लाईव्हला? हो या या. अक्षयदादा नमस्कार. झाला का चहा नाश्ता तुमचा? आमदार दादा आलात का? या बोलला नाही का आज असं? हो आलात की, आत्ताच आलात की, येता आणि पळून जाता की आमदार दादा तुम्ही, आहे की नाही? येऊन येऊन लगेच लगेच पळून जाताय. सकाळी झाली, आंघोळ केली, नाश्ता केला. हो का? बरं बरं बरं. आमदार दादा तुमचा झाला का चहा नाश्ता? होय, अजून पारोसा आहे. <laughs> हो का, पारोसा आहे का? बरं बरं. पारोशे कशाला आलात लाईव्ह वरती मग? पारोशे लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. पारोशे असला तरी चालेल, पण लाईव्हला लाईक करा. <laughs> पारोशे असला तरी चालेल. आमदार दादा, अक्षय दादा, लाईव्हला लाईक करा. हाय नमस्कार. आळशी होऊन आलो आहे. हो का? लाईव्हला लाईक करा, जास्त गप्पा मारू नका. काय, लाईव्हला लाईक करा. अक्षय दादा नाही, मी आंघोळ करून आलो, असू द्या तरी तुम्ही लाईव्हला लाईक करा.
बुरशा पण बुरश पारुसाने लाईव्हला लाईक केलं चालतं. बुरशा असताना लाईव्हला लाईक केलं चालतं. मला नाही लाईक करायचं, गप्प मारायला खूप आवडतं. लाईक करा हो, नका डोकं खाऊ माझं. अक्षय दादा लाईव्हला लाईक करा. फर्स्ट लाईक करा, फर्स्ट फर्स्ट लाईक. पटपट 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 पटपट. मला लाईक करताना येत नाही. कर मला लाईक करता येत लाईक असं करायचं मला सांग. माझ्या डोक्याच्या वरती <laughs> तीन ऑप्शन आहे, तिथे जा. पहिला इकडं, पहिला इकडचं पहिला ऑप्शन असं आहे, तिथं लाईक डन करा. ओके. नाही खात मी कोणाचं. आता अंघोळ करून नाश्ता करणार आहे लगेच. हो का? जेवण झालं का? नाही अजून. हां, असं आहे, असं तिथे लाईक करा. अक्षय दादा, हां. आमदार दादा तुम्ही पण करा हो. माझ्या डोक्याच्या वरती तीन ऑप्शन आहेत. दीदी आपण नहीं खाना पीना नहीं हो गया अभी तक. आलं आले लाईक. असे आहात ना तुम्ही भाऊ. हे आमदार काय कामाचे नाहीत, नुसते आमदार आमदारकी करायच्या कामाचं. माझ्याकडे ते ऑप्शन नाही, कुठे दिसत नाही मला. हो का? येऊ का तिथं? येऊ काय? हा दाखवायला चार डोळे लावा की. डोक्याच्या वर काय नाही. डोक्याच्या वर तीन ऑप्शन आहेत, एक दोन तीन. तीन ऑप्शन आहेत नाही कसं. तर सगळ्यांचा नाश्ता झाला का? सगळ्यांना शुभ सकाळ. माय यूट्यूब फॅमिली, माझ्या सगळ्या फॅमिलीला गुड मॉर्निंग आणि जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. कशा आहात मग सगळी माझी यूट्यूब फॅमिली? चांगलेच असणार तर सांगा पटपट कशात. I miss you my YouTube family. माझा मोबाईलवरती नाही दिसत. हो का? बरं, कुठे दिसत नाही? तुम्ही सकाळ सकाळ दोघे जण आलात का माझं डोकं खायला? हां, लाईव्हला लाईक करत नाही, काय नाही. चला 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 माय यूट्यूब फॅमिली, तुमची ताई तुमची बहीण मिस करते तुम्हाला. चला पटपट पटपट कमेंट करा. हसा हसा. जाऊ का मग? कशाला जाऊ का मग? आम्ही नाश्ता करणार आहे त्यामुळे डोके खात नाही. हो का? बरं बरं. गुड मॉर्निंग दीदी, लाईक डन, thank you Patre दादा. डोकं खातोय त्यामुळे शिव्या देऊ नको म्हणजे झालं. सकाळी सकाळी देवाचं नाव घ्या. <laughs> सकाळ सकाळ देवाचं नाव घ्या. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. आणि सगळ्यांची लाडकी मयुरीताई, यूट्यूब फॅमिलीची बरं का, आणि सगळ्या माझ्या भावांची आणि सगळ्या बहिणींची. तर सगळ्या भा सगळ्या भावाने आणि सगळ्या बहिणींनी बहिणीला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके. आणि काय चुकत असेल तर माफ करा. चांगल्या लोकांना तुमची बहीण कधीच काही बोलत नाही, वाईट कमेंट करणाऱ्यांनाच बोलत असते. तर नो टेन्शन आणि पटापट कमेंट <laughs> आणि सपोर्ट करा. तुम्ही म्हणता डोकं खायला आले. हो, कानातलं खूप छान आहे. हो का? बरं बरं. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. किरण दादा, तुमचा नाश्ता झाला का? किरण दादा, नाश्ता झाला का? अय्यो संतोष दादा, नाही सॉरी, पप्पू दादा आले. तर हा बाय करता का पप्पू दादा? हाय करायचं तर बाय करायला नका नका करू. लाईक डन करा. गुड नाईट झालं आता नाही मयूर दादा, गुड नाईट नाही आहे, गुड मॉर्निंग आहे बरं का. तर चला पटपट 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 माझे लाडके भाऊ आणि चला माझ्या सगळ्या सगळ्या लाडक्या बहिणीनं चला पटपट पटपट. तुमच्या बहिणीची लाईव्ह चालू आहे तर या आणि तिला सपोर्ट करा बरं का. कमेंट करा, लाईक करा आणि गोड गोड कमेंट करा आणि छान छान गप्पा मारा बरं का. चला तर मग miss you my YouTube family, I miss you my YouTube family. Kailas दादा, कोकणची कन्या ताई नमस्कार. ओळख ओळखलं का? हो ओळखलं ओळखलं. विशाल गुड मॉर्निंग. विशाल काय चाललंय? Good night. Mayur, Mayur बाळा, विशाल नीट कमेंट करा रे दादानो, नीट कमेंट करा बरं का. नाही तुम्हाला शोभत. आणि इंग्रजीमध्ये कमेंट करू नका दोघांनी पण. खरंच खूप छान आहात तुम्ही दोघं मनाने. तर मराठीमध्ये कमेंट टाका विशाल दादा, मयूर दादा बरं का. नाव पण छान आहे तुमचे. आणि मराठीमध्ये कमेंट करा आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कुठे गेलात अक्षय दादा? झालं का चहा नाश्ता? हो झालं विशाल दादा, चहा नाश्ता झाला आहे. तुमचं झालं का? Thank you विशाल दादा, छान बोललात. आणि असं डिअर बिअर नका म्हणू विशाल दादा बरं का. आता कसं छान बोललात, चहा नाश्ता झाला का, असंच बोला विशाल दादा. मयूर दादा तुम्ही ऐकणार आहात की नाही तुमच्या बहिणीचं? हो का?
कोकणची कन्याताई हे I D कुणाचं आहे? ही माझीच आहे. मी टायटल बदलला आहे बरं का. अक्षय दादा, मला एक लेडीज आली होती शिल्पा मोरे म्हणून, ती म्हणते तू कोकणची कन्या नाहीच आहेस, तू कोकणची कन्या नाहीच आहेस, बरं का. मी तिला बरं खूप शिव्या म्हणजे असं लय बडबड केली. ती म्हणते मी कोकणची कन्या आहे, तू कोकणची कन्या नाहीच आहेस, बरं का. मग मला आपल्याच एका दादाने म्हटले कोकणची कन्या मयुरी असं टायटल टाक. तर मी माझ्या मनाने आता टाकलं कोकणची कन्या मयुरी, जय शिवराय जय भीम, शिवकन्या भीमकन्या असं टाकलंय बरं का. तर कसं वाटलं अक्षय दादा सांगा कमेंट करून. जय श्रीराम दीदी, नमस्कार दीदी, नमस्कार दादा, नमस्कार. तर मयूर दादा नाहीच ऐकला तुम्ही शेवटीला, तसं नका करू बरं का. एवढ्या चांगल्या घरची मा मुलं आहात तुम्ही आणि असं नाही करायचं. ताई एक प्रश्न विचारू का? उत्तर देईल. चांगलं विचारला तर उत्तर मिळेल, नाही तर नाही मिळणार बरं का. वाईट प्रश्न विचारू नका मला सकाळ सकाळ. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ओके ओके राज विनय दादा नमस्कार. विनय दादा स्वागत आहे तुमचं. झालं का चहा नाश्ता विनय दादा? काल पण हाय बाय करून घेऊन गेलात निघून विनय दादा, तुम्ही असं का करताय बरं? कोकणचा याला माम मानाचा जय भीम. Okay okay. तर विचार करा, मी तुमची शिवकन्या पण आहे बहीण आणि भीमकन्या पण तुमची बहीणच आहे, लक्षात ठेवा. मी दोन्ही आहे, शिवकन्या पण आहे आणि भीमकन्या आहे. तर तशीच कमेंट करा आणि छान कमेंट करा. हॅलो कमेंट ओके, काय म्हणताय अक्षय दादा? नाही दादा, दादा मराठीमध्ये कमेंट करा. या जगात किती देश आहेत? हॅलो ताई, आहात? मी रत्नागिरीमधून एकशे अठ्ठ्याण्णव. काय झालं एकशे अठ्ठ्याण्णव? हाय ताई, जेवण करायला या. हो कैलास दादा, करा करा जेवण चालू दे तुमचं. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. अक्षय दादा, विनय दादा कमेंट करा. नमस्कार ताई, नमस्कार.
कमेंट करता की लाईव्ह बंद करू सांगा. जेवण झालं आहे माझं. हो का? एवढ्या लवकर झालं का विनय दादा? विनय दादा काल होते, हे आपले आले होते महेश दादा, तुम्हीच नव्हता. ते म्हणले महेश नाही आहे, महेश दुसऱ्या दुसरी दुसऱ्या लाईव्हवर आहे महेश. हाय राजा. कमेंट वाचा. हो वाचत आहे. कमेंट वाचली की वरची कमेंट तुमची. कुठल्या आता कमेंट? कोकणची कन्या ताई, हे I D कुणाचं आहे? माझंच आहे ना, सांगितलं कमेंट. ओके ना, मी वाचले की अक्षय दादा कमेंट. हॅलो, कुठे राहायला आहे ताई आपण? रत्नागिरीमध्ये. वाचले अक्षय दादा कमेंट वरची. कोकणची कन्या माझंच आहे हे आहे. मी टायटल बदलला आहे. या जगात फक्त एकच देश, बाकी सारे विदेश. हो का? तर ए एस दादा, तुम्ही नवीन आलात का? स्वागत आहे दादा तुमचं. खूप उशीर झाला लाईव्ह बघतोय. हो का? तुम्ही लाईव्हला लाईक कोणीच करत नाही पण बरं का पप्पू दादा, कोणीच लाईव्हला लाईक करत नाही. तिघच तीन तिघांनीच लाईव्हला लाईक केले बरं का. अक्षय दादानी आणि ते ह्यानी मराठ्याच्या दादानी, आपल्या आमदार दादानी आणि दुसरा एक दादानी लाईव्हला लाईक केले. बाकी कोणीच नाही. एवढे सगळे आलेत पण लाईव्हला लाईक म्हणून करत नाही. तर ठीक आहे, नका करू, जाऊ द्या. गुड मॉर्निंग दीदी, गुड मॉर्निंग. त्यांच्यानंतर मी कमेंट तीन केल्या. त्याच्यानंतर कुठं कमेंट आल्या तुमच्या? तीन कमेंट फक्त आली आहे. कमेंट वाचा, हीच आली आहे. हाय हॅलो हाय वहिनी. वहिनी बोलू नका दादा, दीदी बोला, ताई बोला. लाईक केलं ताई, thank you दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद केला दादा. काय जण लाईव्हला लाईकच करत नाही, तर जाऊ द्या बाबा, त्यांच्यावर काय बोलण्यात अर्थ नाही. तर ठीक आहे. खूप सुंदर आहात तू दीदी. हो का?
चला, तुमची कमेंट येत नाही. चला, बाय बाय. चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत.